नमस्कार मित्रांनो, सर्व लाडक्या बहिणींना आता रक्षाबंधनाची खास भेट देण्यात आलेली आहे. आनंदाची बातमी आहे, सर्व लाडक्या बहिणींना आता एल पी जी सिलेंडरवर तीनशे रुपयापर्यंत सूट मिळणार आहे. त्यासाठी मोदी सरकारकडून बारा हजार कोटींची मंजुरी देण्यात आलेली आहे. मग लाडक्या बहिणींना आता रक्षाबंधनाचं हे खास गिफ्ट देण्यात आलेलं आहे. त्या संदर्भात सविस्तरपणे माहिती बघणार आहोत की कोणत्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये तीनशे रुपयाप्रमाणे हे पैसे जमा होणार आहे. आपण या ठिकाणी बघू शकता, चौदा पॉईंट दोन किलो सिलेंडरवर हे तीनशे रुपये मिळणार आहे प्रत्येक टाकीमागे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या ट्विटर हँडलवर सांगितलं आहे की प्रधानमंत्री उज्ज्वला योजना हमारी गरीब माताओं बहनों के जीवन में भारी बदलाव लेकर आई है. उनमें उनके हित में एक बड़ा फैसला लेते हुए हमने उन्हें एल पी जी पर मिलने वाली सब्सिडी को जारी रखने की मंजूरी दी है. इसका लाभ दस करोड़ से ज़्यादा लाभार्थी परिवारों को होगा. तर मग मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता की केंद्रीय मंत्रिमंडळाने वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या ग्राहकांसाठी बारा हजार कोटी रुपयांचे लक्षित अनुदान सुरू ठेवण्यास मंजुरी दिली आहे. मग पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना चौदा पॉईंट दोन किलो सिलेंडर मागे दरवर्षी नऊ रिफिलसाठी म्हणजे नऊ गॅस सिलेंडर टाक्यांसाठी तीनशे रुपये लक्षित अनुदान सुरू ठेवण्यास मंजुरी दिलेली आहे. या अनुदानाचा खर्च बारा हजार कोटी रुपये आहे. तर मग मित्रांनो, प्रधानमंत्री उज्ज्वला योजना देशभरातील गरीब कुटुंबातील प्रौढ महिलांना ठेवमुक्त एल पी जी जोडणी प्रदान करण्याच्या उद्देशाने मे दोन हजार सोळामध्ये सुरू करण्यात आलेली होती. मग या ठिकाणी आता एक सात दोन हजार पंचवीसपर्यंत म्हणजे एक जुलैपर्यंत देशभरात सुमारे दहा पॉईंट तेहतीस कोटी प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या जोडण्या झालेल्या आहेत. तर सर्व प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना ठेवमुक्त एल पी जी कनेक्शन मिळते, ज्यामध्ये नि सिलेंडरची अनामत रक्कम, प्रेशर रेग्युलेटर, सुरक्षा नळी, घरगुती गॅस ग्राहक कार्ड बसवण्याचे शुल्क समाविष्ट असते. उज्ज्वला दोन पॉईंट शून्यच्या विद्यमान पद्धतीनुसार सर्व लाभार्थ्यांना पहिले रिफिल आणि शेगडी ही मोफत दिली जाते. उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना एल पी जी कनेक्शन किंवा पहिले रिफिल शेगडीसाठी कोणतेही पैसे देण्याची आवश्यकता नाही, कारण त्यांचा खर्च भारत सरकार करते. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या ग्राहकांना जे काही लक्षित अनुदान आहे, भारतात आपल्या एल पी जीची गरजेच्या सुमारे साठ टक्के आयात करतो आपण. एल एल पी जीच्या आंतरराष्ट्रीय किमतीमधील तीव्र चढउतारांच्या परिणामापासून पंतप्रधान उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांचे संरक्षण करण्यासाठी पंतप्रधान उज्ज्वला योजनेच्या ग्राहकांसाठी एल पी जी अधिक किफायतशीर बनवण्यासाठी, कमी भावात देण्यासाठी, जेणेकरून ते एल पी जीचा शाश्वत वापर सुरू ठेवतील. सरकारने मे दोन हजार बावीसमध्ये या ग्राहकांना घरगुती सिलेंडरच्या दरावर बारा रिफिलपर्यंत दोनशे रुपये सबसिडी सुरू केली होती. मग ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये सरकारने प्रति वर्ष जास्तीत जास्त बारा रिफिलपर्यंत या ठिकाणी ज्या घरगुती सिलेंडर आहेत त्यावर तीनशे रुपयापर्यंत सबसिडी सुरू केली आहे. तर मग मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये जवळपास पन्नास लाख उज्ज्वला कनेक्शन आहे. या उज्ज्वला कनेक्शनच्या पन्नास लाख लाडक्या बहिणींना हे तीनशे रुपयापर्यंत प्रत्येक महिन्याचे पैसे या ठिकाणी जमा होणार आहे. तर आता या pmuy कुटुंबाद्वारे एल पी जी वापरात वाढ होत चाललेली आहे सारखी. मग pmuy ग्राहकांची म्हणजेच उज्ज्वला योजनेतील ग्राहकांची सरासरी दरडोई वापर जो होता एकोणीस वीसमध्ये तीन रिफिल होता, बावीस तेवीसमध्ये तो वाढून तीन पॉईंट अडुसष्ट रिफिल झाला आणि आर्थिक वर्ष चोवीस पंचवीसमध्ये त्यामध्ये आणखी वाढ झाली, चार पॉईंट सत्तेचाळीस रिफिलपर्यंत वाढलेला आहे. म्हणजे आता जास्तीत जास्त महिला या ठिकाणी आता एल पी जी सिलेंडर गॅसचा वापर करायला लागलेले आहेत. तर मग आता अशा पद्धतीने लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट म्हणून केंद्र सरकारने बारा हजार कोटी रुपये निधी मंजूर केलेला आहे. म्हणजे आता जे काही अनुदान थकलेलं होतं उज्ज्वला योजनेचं ते सर्व महिला भगिनींच्या खात्यामध्ये लवकरच जमा होईल. त्यासाठी तुम्ही तुमच्या एल पी जी जे काही सेंटर आहे, म्हणजे तुमचे काय जिथनं तुम्ही रिफिल करता, जिथनं गॅस टाकी घेता त्या ठिकाणी जाऊन तुमचं के वाय सी वगैरे काही अपूर्ण असेल ते करू पूर्ण करून घ्या. म्हणजे लवकरच हा जो सबसिडी आहे, ही जी सबसिडी आहे ती तुमच्या खात्यावर जमा होईल. अशा प्रकारचे महत्त्वाचे अपडेट होती. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.